जळगाव खेडे खुर्द येथील विवेक चौधरी यांनी फुलट्रॉन फायनान्स कंपनीकडून 2019 मध्ये गृहकर्ज घेतले. लॉकडाऊनच्या काळात हप्ते थकल्याने फायनान्स कंपनीने कर्जदाराला कुठलीही माहिती न देता परस्पर बेकायदेशीर हप्ते व वर्षे वाढवून धमक्या देऊन वसुली सुरू ठेवली. तसेच चुकीच्या व बेकायदेशीरपणे फायनान्स बँकेने जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल व खोटे दस्तपत्र दाखल करून घर जप्तीचा आदेश मिळविला होता. सदर आदेश फक्त 15 दिवसाच्या आत जप्ती करण्याचा अधिकार असताना फायनान्स बँकेने तहसीलदार व अधिकाऱ्यांना हाताशी धरून चार वेळा बोगस व खोटा आदेश दाखवून जप्ती करण्याचा प्रयत्न केला. परंतु चौधरी यांच्यासोबत जनता सरकार मोर्चाचे सहकार्यामुळे 27/2/2025 रोजी घराची जप्तीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना भारतीय संविधानानुसार कायदेशीर प्रश्न उत्तर करून कायदेशीर लेखी हरकत दिली. तसेच आम्हाला लेखी उत्तर न दिल्यास किंवा आमच्या घराची बेकायदेशीर जप्ती केल्यास आम्हाला लेखी उत्तर दिल्याशिवाय तुम्ही बेकायदेशीर कारवाई करू शकत नाही. सदर बेकायदेशीर कारवाई केल्यास आम्हाला संविधानाने पूर्ण अधिकार दिलेला आहे. जोपर्यंत कर्जदारांचे निरासन होत नाही तोपर्यंत एकतर्फी कारवाई होणार नाही. या एकमतावर विवेक चौधरी व जनता सरकार मोर्चाचे सहकारी ठाम राहिले. प्राधिकृत अधिकारी नायब तहसीलदार DB Jadhav, finance bank manager Jagdish Pawar, shield company नाशिकचे वसुली एजंट धनराज मोहन, पोलीस बंदोबस्त असताना देखील अधिकारी व कर्मचारी यांना जप्तीची कुठलीही कारवाई न करता रिकाम्या हाताने परत जावे लागले. त्यामुळे हा जनतेचा विजय आहे. नंदू बडगुजर यांचा रिपोर्ट, लोक आवाज न्यूज, जळगाव.
आदेश नोटीस नाही सर, आज नोटीसला काही अर्थ नाही. आदेश कुठे आहे? आदेश सरांचा आदेश ना, जो ज्या आदेशच्या भरोशावर तुम्ही इथे आलेले आहे त्या आदेश.
आदेश दाखवा तुमचा.
कोणाचा?
कलेक्टर साहेबाचा आदेश ना. हा 2023चा आदेश आहे सर, आताचा आदेश पाहिजे.
आदेश
2023चा आदेश पाहिजे, नवीन आदेश.
2025.
2025.
25.
कायद्यानुसारच बोलतोय मी. 2023.
एकच वेळ आदेश देतात.
हा ना.
परत
त्याच्यात काय लिहिलं ते वाचलं नाही का तुम्ही?
सर, त्याच्यात आदेशामध्ये क्लिअरली लिहिलंय सर,
15 दिवसाच्या आतच करायची जप्ती.
जप्ती घ्यायची.
हो, मग आदेश 15 दिवसाच्या त्याच्यानंतर आम्ही तुमच्याकडे दोन वेळा येऊन गेलो.
करा ना, आमचं म्हणणं एकच आहे, नियमाने डॉक्युमेंट घेऊन या, घेऊन जा, पोझिशन आता लगेच खाली करून देतो.
आम्हाला घेऊन टाका.
आम्हाला माहिती आहे की आम्ही नियमानेच करतोय.
बाकी दुसरं काही
आम्ही वेगळं काय करत नाही.
प्रूफ द्या ना आम्हाला, डॉक्युमेंट दाखवा ना सर.
मग मी तुम्हाला हो, पण मी तुम्हाला
सांगितलं नाही तुम्ही मला, कागद दाखवा, आम्ही बाजूला तयार आहे.
मी काय नाही नाही नाही
माझ्या प्रॉपर्टीचे तुम्हाला इथे अधिकार नाही माझ्या प्रॉपर्टीत उभा राहायचा. मला तुम्ही बाकीच्या गोष्टी सांगू नका साहेब. तुम्ही ज्या कागदाच्या आधारावर आले त्या त्या नियमानुसार मला ओरिजिनल आदेश पाहिजे मला.
जर हे कुठले नियम आहे की अचानक किती मुदत होती तुमची?
15 वर्ष.
15 वर्ष.
अचानक 20-22 वर्ष कसं काय झाली?
साहेब.
नाही नाही, एक मिनिट.
सर, तुमची कंपनी
त्याच्यानंतर अचानक टक्केवारी वाढवून दिली तुम्ही. म्हणजे एखादा महिला त्याला मारून टाकायचं, म्हणजे एखादा माणूस एकटा पडला, तुम्ही पाच पंचवीस संरक्षण घेऊ शकता.
जे पण बोलायचं असेल ते कायद्याने होईल.
तर कसं असतं?
कायदा सगळ्यांसाठी आहे ना का त्यांच्यासाठी आहे? मग
जर तुमचा असेल लिगली दाखवा, मी सांगतोय ना, चला बाजूला व्हा.
मला आदेश पाहिजे.
मी आज पहिल्यांदा इथे आलो.
बरं, मी बोलू आता.
हा, बोला.
रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
ते मी अगोदर यांच्या चढवण्यासाठी
जे काय ते कोर्टात होईल सर.
मग जाऊ कोर्टामध्ये. मी आता सुद्धा जाणार आहे. तुम्ही रेकॉर्डिंग करतायत ना?
मला proof पाहिजे.
आम्ही कशाला चॅलेंज करायचं? म्हणजे तुम्ही खोटं करणार, सगळं डुप्लिकेट करणार आणि आम्ही ऐकून घ्यायचं आणि आम्ही फिरायचं, आम्ही कोर्टात चक्कर मारायचं.
आणि आता 10 मिनिटं पूर्वी काय म्हणला तुम्ही की एकाने बोला, मी एक बोलतोय.
अहो, तुम्ही प्रोफेशनल वकील आहे. तो माणूस साधारण व्यक्ती आहे, तो हातमजुरी करून घर चालवतोय. तो तुमच्यासारखा शिकलेला नाहीये साहेब.
कायदा सुव्यवस्था
सर, तुम्ही फक्त फक्त
केलेलं नाहीये. तुम्ही फक्त यांची
तुम्ही साहेबांना प्रोटेक्शन देण्यासाठी आलेले साहेब, तुम्ही जप्ती करण्यासाठी नाही आलेले. कायदा सुव्यवस्था तुम्ही आताच बोलले ना, सर.
जप्तीला आले, जिथं कायदा सुव्यवस्थेसाठी आले ते.
हा, आदेश 23चा आदेश आहे तो.
सर. 2023चा आदेश आहे सर तो.
आम्हाला दाखवा कायदा.
2025 चालू आहे आता, 2025.
कायदा
कसं काय असू द्या ना?
चला घ्या, घ्या.
असू द्या ना म्हणजे.
आम्हाला नाही, कायदा नाही, कायदा बसत नाहीये.
होणार नाही सर.
होणार नाही सर.
कायदे सगळ्यांसाठी सारखे आहे.
ज्या अधिकाऱ्याला हरकत घेतली त्याने उत्तर दिलं नाही असं नसतं. यांनी निरसन केलं नाही, कलेक्टर साहेबांनी निरसन केलेलं नाही.
जागेवर सुद्धा हरकत घेऊ शकतो माणूस, त्याला सुद्धा उत्तर दिलं पाहिजे.
आदेश काढले पाहिजे.
साधा सिंपल आहे ना, कायद्यानुसार जे होतं ते करा, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
कायद्याच्या
तुम्ही जर लक्षच देणार नाही सर, ऑफिस मधले डॉक्युमेंट तुम्हाला दिलेलं आहे ना, तुम्हाला दिलेलं आहे ना साहेब, तुम्हाला पर्सनल दिलेलं आहे, यांनी दिलेलं आहे ना, तुमच्या ऑफिसला दिलेलं आहे ना,
कुठली तारीख आहे?
ऑफिसला दिलेलं आहे.
आहे ना, तिथं तुमचं नाव आहे ना,
माझ्याकडे सर्व आहे माझ्याकडे साहेब.
कुठे माझ्या- मग मला द्या ना, असू द्या नाव माझं, मला दाखवा माझी पोस्ट.
तुमचंही नाव आहे ना त्याच्यामध्ये, तुमची पोस्ट दाखवतो ना मी. मग त्याच्यावर काय कारवाई केली सर तुम्ही?
पण मला पोस्ट दाखवा माझी.
काय कारवाई केली दाखवा.
ऐका ना, ऑर्डर कोणाची आहे बोला माझी.
ती जुनी ऑर्डर आहे ना, फ्रेश ऑर्डर
ऑर्डर कलेक्टरची, कलेक्टर मिस्टर बी का मला मम्मी मी कलेक्टरच्या
आदेश कुठली ऑर्डर कुठली? 23ची चालूची घ्या ना.
तर तुम्हाला जर मी हरकत घेतल्या, तुम्ही घाबरता का त्यांना विचारायला?
15 दिवसाच्या आत ताब्यात घ्यायला पाहिजे अशी ऑर्डर आहे ती.
मी काय
हे बघा, हे तुमचे मान्य तहसीलदार साहेब, ग्रामीण ग्रामीण निवडणूक शाखा, तुम्हाला टाकलेलं आहे.
इकडे तिथे अजून आहे.
कुठे आहे?
दाखवा, 2 मिनिटं दाखवा मला, वाचू दे द्या.
वाचू द्या ना, फाडू थोडी जगतात.
फाडणार थोडी मी ते.
रेकॉर्ड व्हिडिओ चालू आहे, कसं काय पाडतील ते?
टिक मारी होती.
फोटो काढ. ओसी.
ही टिक मार्क कुठे?
ओसी. हे ओसी.
आम्हाला माहिती आहे, टिक मार्क दिलेली आहे, तहसीलदार दिलेली आहे.
हे मला पाठवलेलं आहे.